नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर. नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीचा निकाल जाहीर करण्यात आला, म्हणजेच काय तर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात आली. त्यामध्ये उमेदवारांची नावे आहेत, त्यानंतर त्यांनी कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म भरला ते सुद्धा आहे आणि सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे की मिळवलेले मार्क्स किती आहेत त्याची माहिती मेन्शन केली. काही विद्यार्थ्यांची नावे या यादीमध्ये नाहीत, त्याचं रिझन असं आहे की 90 पेक्षा कमी गुण त्यांना मिळालेले असावे म्हणून त्यांचे नाव या लिस्टमध्ये नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना 90 पेक्षा जास्त गुण आहेत त्यांचीच नावे या यादीमध्ये आपल्याला दिसतात. तर आता पहा, तुम्हाला आता तुमचे मार्क्स कळाले, पण तरीही काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की आमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही हे कसं कळणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या फक्त गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, अजून बरीच प्रोसेस बाकी आहे. त्यामध्ये काय असतं, टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आहे, नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, नंतर फायनल सिलेक्शन लिस्ट आहे. एक एक टप्पा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणजे तुमच्या मनात कोणताही प्रश्न राहणार नाही. ईमेलवर तुम्हाला काय येणार आहे त्याची देखील माहिती आपण पाहूया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची लिंक आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, कारण की सर्व अपडेट्स त्या ग्रुपवर प्राप्त होत असतात. जो काही निकाल लागला म्हणजेच तुमची गुणवत्ता यादी आली ती सुद्धा मी त्या ग्रुपवर टाकलेली आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी ती पाहू शकता, तुमचं नाव पाहू शकता आणि तुम्हाला किती मार्क्स आले ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता पहा, एक एक टप्पा जर आपण पाहिला तर सध्या लागलेली आहे मेरिट लिस्ट किंवा गुणवत्ता यादी त्याला आपण म्हणतो, किंवा मार्क लिस्ट असंही त्याला आपण म्हणू शकतो, गुणयादी. याच्यानंतर काय होणार आहे तर तात्पुरती निवड यादी लागेल. मेरिट लिस्ट पर्यंतचं किंवा गुणवत्ता यादीपर्यंतचं काम जे होतं ते होतं IBPS कंपनीचं, म्हणजे ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्या कंपनीचं काम होतं मेरिट लिस्ट लावणं. मात्र इथून पुढची जी प्रोसेस आहे ती होणार आहे डिपार्टमेंटद्वारे पुढची प्रोसेस होणार आहे. म्हणून आता विभाग स्तरावरच आपल्याला पुढील अपडेट प्राप्त होतील. इथे जर आपण पाहिलं तर आता गुणवत्ता यादी आपली आली, पण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आल्याच्या नंतर कन्फर्म होऊन जाईल की कोणाची निवड होते. आता जे विद्यार्थी टॉप लिस्टमध्ये असतील त्यांना तर कन्फर्मच आहे की आमचं सिलेक्शन होतं किंवा नाही, पण जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असतील, कारण की कॅटेगरी वाईज त्यांनी लिस्ट जी आहे ती प्रोव्हाइड केलेली नाही, त्यामध्ये सर्व कॅटेगरीचे नावं आहेत, सर्व उमेदवारांचा समावेश आहे. म्हणून तुम्ही जर एक एक नाव शोधत बसले तर तुम्हाला वेळ लागू शकतो. त्यासाठी काय होणार आहे, डिपार्टमेंट आता टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट म्हणजे कोणत्या कॅटेगरीचे किती उमेदवार निवडले जातात ती लागू शकते. वेटिंग लिस्ट बाबत आपण बोलत नाही आहोत सध्या, फक्त टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट बाबत आपण बोलतोय, म्हणजे तात्पुरती निवड यादी त्याला असं म्हणतात. तर ही लिस्ट विभागाकडून प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे तात्पुरती निवड यादी जी आहे ती आता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नवीन यादी लवकरच ती लागेल, काही दिवसांमध्येच ती प्रकाशित होऊ शकते, ते डिपेंड आहे विभागावर. आता काय आहे, याला कोण वेळ लागू शकतो, त्याचं कारण असं आहे की तात्पुरती निवड यादी जशी प्रसिद्ध होईल आणि या निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्यांना जावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट कोणकोणते लागतात त्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ तयार केलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा रिझल्ट येतो तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, किंवा जी अधिकृत जाहिरात होती त्यामध्ये सुद्धा त्यांनी डॉक्युमेंट मेन्शन केलेले आहेत आणि ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करावी लागतील. म्हणूनच तुम्ही एकदा ते डॉक्युमेंट अवश्य पाहून घ्या आणि सर्व जर तुम्हाला वाटत असेल तुमचा रिझल्ट येऊ शकतो तर ते तुम्ही व्यवस्थित लावून ठेवा. आता हे झालं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं. सर्वात प्रथम काय लागणार आहे, याच्यानंतर तात्पुरती निवड यादी. तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या उमेदवारांची नावे असतील त्यांचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यशस्वीरित्या झाल्याच्या नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट आणि इथेच तुमची वेटिंग लिस्ट सुद्धा लागू शकते. म्हणजे सध्या काय होणार आहे, तात्पुरती निवड यादी, document verification, final selection list आणि वेटिंग लिस्ट ही प्रसिद्ध केली जाईल. म्हणून अजून याला साधारणतः 3 ते 4 महिन्याचा कालावधी प्रोसेसला लागू शकतो. अजून 3-4 महिने या प्रोसेसला कालावधी लागू शकतो. अजून लेंदी प्रोसेस आहे आणि विभाग किती स्लो प्रोसेस करते ते आपण इतर विभागावरून अंदाज लावू शकतो. लवकर जर त्यांनी कागदपत्रांची पडताळणी केली तर लवकरच लिस्ट सुद्धा लागू शकते. पण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आल्याच्या नंतर हे फायनल होऊन जाईल की तुमची निवड होणार आहे किंवा नाही होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यशस्वीरित्या केल्यानंतर अंतिम निवड यादी विभागाकडून प्रसिद्ध केल्या जाईल. आता बरेच विद्यार्थी विचारत होते की ईमेलवर आम्हाला काय येणार आहे, तर टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात मेल येऊ शकतो. म्हणून तुम्ही तुमचा ईमेल हा चेक करा. मेल कशा संदर्भात येईल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात. आता तुमचं काम काय आहे, बाकी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, पेपरपर्यंत परीक्षेपर्यंत आपला त्यामध्ये सहभाग होता. आता आपला सहभाग आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. तिथे आपल्याला विभाग जे ठिकाण सांगेल त्या ठिकाणी जावं लागेल, ज्या अधिकाऱ्यांसमोर तिथे आपल्याला कागदपत्रे सादर करावी लागतील. तर त्या संदर्भात ठिकाण असो किंवा तुम्हाला कधी बोलवण्यात येतं, तुमची तारीख असो, हे कशावर कळणार आहे तर तुमचा जो ईमेल असतो त्या ईमेलवर तुम्हाला विभागाकडून मेल प्राप्त होईल. ज्या पद्धतीने हॉल तिकीटचा मेल आला होता, परीक्षेचा मेल आला होता, त्याच पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा सुद्धा मेल येईल. सर्वांना येईल का तर नाही. ज्या विद्यार्थ्यांचं तात्पुरत्या निवड यादीमध्ये नाव येईल त्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी जो मेल आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा तो प्राप्त होईल आणि डॉक्युमेंट ते सांगतील ते तुम्हाला तिथे सादर करावे लागतील. तर अशा पद्धतीने आहे, जो मेल आहे तो तुम्हाला डॉक्युमेंटचा व्हेरिफिकेशनचा प्राप्त होईल. सध्या फक्त गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, यानंतर तात्पुरती निवड यादी, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर अंतिम निवड यादी आणि वेटिंग लिस्ट हे लागणार आहेत. अजून बरीच प्रोसेस बाकी आहे, त्याला 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागू शकतो. जो तुमचा ईमेल आहे तो तुम्ही वारंवार चेक करत राहा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही निकाल पाहिलेला नसेल तर तो अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आपल्या ग्रुपची, त्यावर जाऊन सुद्धा पाहू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही तुमचे प्रश्न होते मागच्या व्हिडिओमध्ये आलेले त्याची उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.
रिझन असं आहे की 90 पेक्षा कमी गुण त्यांना मिळालेले असावे म्हणून त्यांचे नाव या लिस्टमध्ये नाही. ज्या ज्या विद्यार्थ्यांना किंवा उमेदवारांना 90 पेक्षा जास्त गुण आहेत त्यांचीच नावे या यादीमध्ये आपल्याला दिसतात. तर आता पहा, तुम्हाला आता तुमचे मार्क्स कळाले, पण तरीही काही विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की आमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही हे कसं कळणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या फक्त गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, अजून बरीच प्रोसेस बाकी आहे. त्यामध्ये काय असतं, टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आहे, नंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, नंतर फायनल सिलेक्शन लिस्ट आहे. एक एक टप्पा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, म्हणजे तुमच्या मनात कोणताही प्रश्न राहणार नाही. ईमेलवर तुम्हाला काय येणार आहे त्याची देखील माहिती आपण पाहूया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ग्रुपची लिंक आहे, त्या ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, कारण की सर्व अपडेट्स त्या ग्रुपवर प्राप्त होत असतात. जो काही निकाल लागला म्हणजेच तुमची गुणवत्ता यादी आली ती सुद्धा मी त्या ग्रुपवर टाकलेली आहे. तुम्ही जाऊन त्या ठिकाणी ती पाहू शकता, तुमचं नाव पाहू शकता आणि तुम्हाला किती मार्क्स आले ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता पहा, एक एक टप्पा जर आपण पाहिला तर सध्या लागलेली आहे मेरिट लिस्ट किंवा गुणवत्ता यादी त्याला आपण म्हणतो, किंवा मार्क लिस्ट असंही त्याला आपण म्हणू शकतो, गुणयादी. याच्यानंतर काय होणार आहे तर तात्पुरती निवड यादी लागेल. मेरिट लिस्टपर्यंतचं किंवा गुणवत्ता यादीपर्यंतचं काम जे होतं ते होतं IBPS कंपनीचं, म्हणजे ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्या कंपनीचं काम होतं मेरिट लिस्ट लावणं. मात्र इथून पुढची जी प्रोसेस आहे ती होणार आहे डिपार्टमेंटद्वारे पुढची प्रोसेस होणार आहे. म्हणून आता विभाग स्तरावरच आपल्याला पुढील अपडेट प्राप्त होतील. इथे जर आपण पाहिलं तर आता गुणवत्ता यादी आपली आली, पण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आल्याच्या नंतर कन्फर्म होऊन जाईल की कोणाची निवड होते. आता जे विद्यार्थी टॉप लिस्टमध्ये असतील त्यांना तर कन्फर्मच आहे की आमचं सिलेक्शन होतं किंवा नाही, पण जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये असतील, कारण की कॅटेगरी वाईज त्यांनी लिस्ट जी आहे ती प्रोव्हाइड केलेली नाही, सर्व त्यामध्ये सर्व कॅटेगरीचे नावं आहेत, सर्व उमेदवारांचा समावेश आहे. म्हणून तुम्ही जर एक एक नाव शोधत बसले तर तुम्हाला वेळ लागू शकतो. त्यासाठी काय होणार आहे, डिपार्टमेंट आता टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट म्हणजे कोणत्या कॅटेगरीचे किती उमेदवार निवडले जातात ती लागू शकते. वेटिंग लिस्ट बाबत आपण बोलत नाही आहोत सध्या, फक्त टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट बाबत आपण बोलतोय, म्हणजे तात्पुरती निवड यादी त्याला असं म्हणतात. तर ही लिस्ट विभागाकडून प्रसिद्ध करण्यात येईल, म्हणजे तात्पुरती निवड यादी जी आहे ती आता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नवीन यादी लवकरच ती लागेल, काही दिवसांमध्येच ती प्रकाशित होऊ शकते, ते डिपेंड आहे विभागावर. आता काय आहे, याला कोण वेळ लागू शकतो, त्याचं कारण असं आहे की तात्पुरती निवड यादी जशी प्रसिद्ध होईल आणि या निवड यादीमध्ये ज्या ज्या उमेदवारांची नावे असतील त्यांना जावं लागणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. डॉक्युमेंट कोणकोणते लागतात त्यावर आपण ऑलरेडी व्हिडिओ तयार केलेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा रिझल्ट येतो तर नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, किंवा जी अधिकृत जाहिरात होती त्यामध्ये सुद्धा त्यांनी डॉक्युमेंट मेन्शन केलेले आहेत आणि ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला कागदपत्रे पडताळणीच्या वेळी सादर करावी लागतील. म्हणूनच तुम्ही एकदा ते डॉक्युमेंट अवश्य पाहून घ्या आणि सर्व जर तुम्हाला वाटत असेल तुमचा रिझल्ट येऊ शकतो तर ते तुम्ही व्यवस्थित लावून ठेवा. आता हे झालं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं. सर्वात प्रथम काय लागणार आहे, याच्यानंतर तात्पुरती निवड यादी. तात्पुरत्या निवड यादीमध्ये ज्या उमेदवारांचे नावे असतील त्यांचं होणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यशस्वीरित्या झाल्याच्या नंतर लागणार आहे फायनल सिलेक्शन लिस्ट आणि इथेच तुमची वेटिंग लिस्ट सुद्धा लागू शकते. म्हणजे सध्या काय होणार आहे, तात्पुरती निवड यादी, document verification, final selection list आणि वेटिंग लिस्ट ही प्रसिद्ध केली जाईल. म्हणून अजून याला साधारणतः 3 ते 4 महिन्याचा कालावधी प्रोसेसला लागू शकतो. अजून 3-4 महिने या प्रोसेसला कालावधी लागू शकतो. अजून लेंदी प्रोसेस आहे आणि विभाग किती स्लो प्रोसेस करते ते आपण इतर विभागावरून अंदाज लावू शकतो. लवकर जर त्यांनी कागदपत्रांची पडताळणी केली तर लवकरच लिस्टसुद्धा लागू शकते. पण टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्ट आल्याच्यानंतर हे फायनल होऊन जाईल की तुमची निवड होणार आहे किंवा नाही होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन यशस्वीरित्या केल्यानंतर अंतिम निवड यादी विभागाकडून प्रसिद्ध केल्या जाईल. आता बरेच विद्यार्थी विचारत होते की ईमेलवर आम्हाला काय येणार आहे, तर टेंटेटिव्ह सिलेक्शन लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात मेल येऊ शकतो. म्हणून तुम्ही तुमचा ईमेल हा चेक करा. मेल कशा संदर्भात येईल तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात. आता तुमचं काम काय आहे, बाकी गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, पेपरपर्यंत परीक्षेपर्यंत आपला त्यामध्ये सहभाग होता. आता आपला सहभाग आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस. तिथे आपल्याला विभाग जे ठिकाण सांगेल त्या ठिकाणी जावं लागेल, ज्या अधिकाऱ्यांसमोर तिथे आपल्याला कागदपत्रे सादर करावी लागतील. तर त्या संदर्भात ठिकाण असो किंवा तुम्हाला कधी बोलवण्यात येतं, तुमची तारीख असो, हे कशावर कळणार आहे तर तुमचा जो ईमेल असतो त्या ईमेलवर तुम्हाला विभागाकडून मेल प्राप्त होईल. ज्या पद्धतीने हॉल तिकीटचा मेल आला होता, परीक्षेचा मेल आला होता, त्याच पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा सुद्धा मेल येईल. सर्वांना येईल का तर नाही. ज्या विद्यार्थ्यांचं तात्पुरत्या निवड यादीमध्ये नाव येईल त्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी जो मेल आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा तो प्राप्त होईल आणि डॉक्युमेंट ते सांगतील ते तुम्हाला तिथे सादर करावे लागतील. तर अशा पद्धतीने आहे जो मेल आहे तो तुम्हाला डॉक्युमेंटचा व्हेरिफिकेशनचा प्राप्त होईल. सध्या फक्त गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाली, यानंतर तात्पुरती निवड यादी, नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर अंतिम निवड यादी आणि वेटिंग लिस्ट हे लागणार आहेत. अजून बरीच प्रोसेस बाकी आहे, त्याला 3 ते 4 महिन्याचा कालावधी लागू शकतो. जो तुमचा ईमेल आहे तो तुम्ही वारंवार चेक करत राहा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही निकाल पाहिलेला नसेल तर तो अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे आपल्या ग्रुपची, त्यावर जाऊन सुद्धा पाहू शकता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही तुमचे प्रश्न होते मागच्या व्हिडिओमध्ये आलेले त्याची उत्तर मी देण्याचा प्रयत्न केला. या व्यतिरिक्त तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.